आता दीपावली झाली, दीपावलीमध्ये रोजच गोड आणि तेलकट खाऊन खाऊन तर खूपच कंटाळा आला. त्याच्यानंतर रोजची पोळी भाजी तर आहेच, मग म्हटलं जरा आज काहीतरी वेगळंच ठरवून करावं खायला. तर त्यासाठी मी छान अशी मीठ टाकून बाजरीची भाकरी करण्याचा निर्णय घेतला. मुलं देखील शाळेत गेली तर म्हटलं पटकन आपली थोडीशी बाजरीची भाकरी करून त्यासोबत असं चटपटीत काहीतरी खायला करावं. तर त्याच्यानंतर लक्षात आलं थोडंसं दही आणि हिरवी मिरची आहे, तर पारंपरिक पद्धतीने बनवलेली मिरची करण्याचं लक्षात घेतलं मी. मस्त बाजरीची भाकरी थापून घेतल्याच्या नंतर मी त्याच्यावर तीळ टाकून घेतले आणि तीळ टाकून घेतल्याच्या नंतर भाकरी अशी छान तव्यावर अशी खमंग लालसर भाजून घेतली. आमच्या भागात नेहमी बाजरीच्या भाकरीचं खूपच म्हणजे खातात लोकं सगळेच. आमच्या इकडं सगळ्यात जास्त मेन पीक म्हणजे बाजरीच पिकवली जाते जास्त करून. तर हे मी पाणी लावल्याच्या नंतर वरून अजून तीळ टाकून घेतलेले आहेत, म्हणजे बाजरीच्या भाकरीला जेणेकरून दोन्ही पण बाजूने तीळ लागले जातील. आपण शक्यतो संक्रांतीला बनवतो ही भाकरी. तर चला मी आता मिरची बनवण्याचं डोक्यात घेतले. तर मिरचीचं काय, दही, शेंगदाणे आणि मिरची हे तीन आपल्याला वस्तू तर पाहिजेतच. त्यानंतर मी असे खमंग शेंगदाणे असे कुरकुरीत होईपर्यंत कमी गॅसवर भाजून घेतले. शेंगदाण्याची चवही बदलते थोडेसे कमी गॅसवर लालसर भाजल्याच्या नंतर. त्याच्यानंतर मी घेतलं घट्ट दही. आता ही मिरची कट करून घ्यावी म्हणून मी भेंडी कटरने पटपट पटपट मिरची कट करून घेतली. आता हे पाहू शकताय आपली मिरची कट करून झाली. तर मी मग नंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकून तेलामध्ये ती मिरची फ्राय करून घेतली थोडीशी आणि त्यामध्ये मी लगेच थोडंसं मीठ टाकून घेतलं, कारण की मिठाच्या पाण्यामध्ये थोडीशी मिरची मुरल्याच्या नंतर थोडंसं तिखट पाणी कमी होतं तिचं. मिरचीतलं पाणी पूर्ण कमी झाल्याच्या नंतर त्याच्यात पटकन दही टाकून घेतलं आणि नंतर शेंगदाण्याचं कुटही टाकून घेतलं आणि थोड्या वेळ अशीच मस्त अशी वाफलू दिली.
खरंच मिरची आणि भाकरी म्हटल्याच्या नंतर तर खूपच भूक लागली. ही झाली आपली मिरची शिजून तयार. मस्त असं कॉम्बिनेशन, तिळाची भाकरी, शिजलेली मिरची, कांदा. चला तर मग पहा, आवडला का माझा आजचा मेनू?